नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका RANJANA Gavit, विषय सहकार. विद्यार्थ्यांनो, प्रकरण क्रमांक 4चा हा दुसरा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपल्याला सहकारी संस्थेची स्थापनातील सहकारी संस्थेची नोंदणी अवस्थांचा अभ्यास करायचा आहे. तर प्रवर्तन अवस्था पूर्ण झाल्यावर नोंदणी अवस्था सुरू होते. सहकारी संस्थेला कायदेशीर अस्तित्व प्राप्त होण्यासाठी तिची नोंदणी होणे गरजेचे असून या अवस्थेतील सर्व बाबी औपचारिक स्वरूपाच्या असतात. या बाबी पूर्ण केल्यानंतरच सहकारी संस्थेची नोंदणी होऊ शकते, अन्यथा ती होऊ शकत नाही. त्यासाठी नोंदणी अवस्था महत्त्वाची असते. या अवस्थेमध्ये पुढील टप्प्यांचा समावेश होतो. तर नोंदणी अवस्थेतील बाबी किंवा टप्पे, तर एक आहे प्राथमिक किंवा औपचारिक सभा बोलवणे, 2 आहे नियोजित सहकारी संस्थेचे बँकेत खाते उघडणे, 3 आहे नोंदणी प्रस्ताव सादर करणे, 4 आहे नोंदणी शुल्क किंवा चलन पावती, 5 नोंदणी अर्जाची नोंद, 6 निबंधकामार्फत नोंदणी कर्जाची छाननी, 7 सहकारी संस्था नोंदणी आणि वर्गीकरण, 8 नोंदणी प्रमाणपत्र. तर हे टप्पे आपण सविस्तररित्या पाहू. एक आहे प्राथमिक किंवा औपचारिक सभा बोलवणे. नियोजित संस्थेची नोंदणीपूर्व तयारी करून प्रवर्तक सभासदांची प्राथमिक सभा बोलवितात. त्या सभेत नियोजित संस्थेचा उद्देश, व्याप्ती, सभासद संख्येची मर्यादा, कार्यक्षेत्रे, भांडवल उभारणी, उपविधी, नियोजित संस्थेचे नाव, निवडणूक नियम इत्यादी बाबत निर्णय घेतले जातात. तसेच या सभेच्या कामकाजाच्या इतिवृत्तीची एक प्रत नोंदणी अर्जासोबत जोडावी लागते. 2 आहे नियोजित सहकारी संस्थेची बँकेत खाते उघडणे. नियोजित सहकारी संस्था स्थापनेचे निर्णय प्राथमिक सभेत मंजूर झाल्यानंतर जिल्हा उपनिबंधकाच्या परवानगीने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत संस्थेचे खाते उघडले जाते. त्या खात्यावर सभासदांकडून मिळालेली भाग भांडवलाची रक्कम जमा केली जाते. भाग भांडवल पोटी संस्थेच्या नावे किती रक्कम जमा झाली आहे यासाठीचा बँक शिलकीचा दाखला प्रवर्तकाला बँकेकडून मिळवावा लागतो व तो नोंदणी अर्जासोबत जोडावा लागतो. 3 आहे नोंदणी प्रस्ताव सादर करणे. सहकार कायद्यातील तरतुदीनुसार नियोजित संस्थेच्या नोंदणीसाठी विहित नमुना अ मध्ये नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदणी अर्ज 4 प्रतीत प्रवर्तक सादर करतो.
नोंदणी अर्जासोबत विविध प्रकारची कागदपत्रे सादर करावी लागतात. यामध्ये सभासद यादी, तलाठ्याचा दाखला, उपविधी 4 प्रती, बँक शिलकीचा दाखला, जागेची ना हरकत प्रमाणपत्र, प्राथमिक सभेची इतिवृत्ती, प्रकल्प अहवाल, नियोजित संस्थेचे नाव, पत्ता, उद्दिष्टे, कार्यक्षेत्रे, व्यवसायाचे स्वरूप इत्यादींचा समावेश होतो. तर 4 आहे नोंदणी शुल्क किंवा चलन पावती. महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियम 1961 नुसार सहकारी संस्थेची नोंदणी शुल्क शासकीय कोषागारात भरावी लागते. त्यावेळी मिळणारी मूळ चलन पावती नोंदणी अर्जासोबत सादर करावी लागते. सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठी रुपये 50 ते रुपये 25,000 पर्यंत शुल्क आकारले जातात. सहकारी संस्थांच्या प्रकारानुसार वेगवेगळे नोंदणी शुल्क आकारले जाते. 5 आहे नोंदणी अर्जाची नोंद. सहकारी संस्थेची नोंदणी करण्यासाठी आलेला अर्ज मिळाल्यानंतर निबंधक नमुना ब नोंदवहीत अर्जातील तपशिलाची नोंद करतात. अशा अर्जास अनुक्रमांक दिला जातो. अर्ज मिळाल्याबद्दलची पोचपावती मुख्य प्रवर्तकाकडे दिली जाते. 6 आहे निबंधकामार्फत नोंदणी अर्जाची छाननी. नियोजित सहकारी संस्थेचा नोंदणी प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर नोंदणी अर्जाची व त्यासोबतच्या कागदपत्रांची छाननी निबंधक करतात. त्यात त्रुटी असतील तर त्या प्रवर्तकाला कळवून पूर्ण करण्याबद्दल कळविले जाते. छाननीच्या वेळी काही त्रुटी उद्भवल्यास त्याविषयीचा खुलासा करण्याचा निर्देश मुख्य प्रवर्तकास दिला जातो. 7 आहे सहकारी संस्था नोंदणी आणि वर्गीकरण. नोंदणी अर्ज व कागदपत्रे परिपूर्ण असतील तर निबंधक त्या संस्थेची नोंदणी झाल्याचे शासकीय अधिपत्रात जाहीर करतात. त्या संस्थेचे योग्य त्या वर्गात, अवर्गात किंवा उपवर्गात वर्गीकरण करतात. नोंदणीसाठी अर्ज दाखल झाल्यानंतर नोंदणीबाबतचा निर्णय नोंदणी अधिकाऱ्यांना 2 महिन्याच्या आत द्यावा लागतो. त्यांना नोंदणी नाकारायची असेल तर नोंदणी अधिकाऱ्याने मुख्य प्रवर्तकाला योग्य त्या कारणासह लेखी स्वरूपात कळविणे आवश्यक असते. 8 आहे नोंदणी प्रमाणपत्र. सहकारी संस्थेची नोंदणी केल्यानंतर निबंधक संस्थेला नोंदणी क्रमांक देतो. संस्थेची नोंदणी झाल्याचा पुरावा म्हणून संस्थेला नोंदणी दाखला, नोंदणी प्रमाणपत्र दिले जाते. हे प्रमाणपत्र दिल्यानंतर संस्थेला कायदेशीर दर्जा प्राप्त होतो व संस्था अस्तित्वात येते. नोंदणी प्रमाणपत्रावर नोंदणीकृत संस्थेचे नाव, नोंदणी क्रमांक, नोंदणी दिनांक, वर्ष, वर्ग इत्यादीची माहिती असते. नोंदणी प्रमाणपत्रावर निबंधकाची सही व शिक्का असतो. तसेच नोंदणीनंतर संस्थेच्या नावात उपविधीत निबंधकाच्या परवानगीशिवाय बदल करता येत नाही. तर विद्यार्थ्यांनो, पुढील पॉईंट आहे किंवा मुद्दा, सहकारी संस्था नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रक. तर सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठी मुख्य प्रवर्तक खालील कागदपत्रक तयार करतो. एक आहे सभासद यादी. नियोजित सहकारी सभेचे सभासद होणाऱ्या व्यक्तींना सहकारी संस्थेकडे अर्ज करावा लागतो. त्यांना प्रवेश शुल्क व भागभांडवलाची रक्कम भरावी लागते. अशा सभासदांची यादी तयार केली जाते. या सभासद यादीच्या 4 प्रती नोंदणी अर्जासोबत जोडाव्या लागतात. या यादीमध्ये सभासदाचे संपूर्ण नाव, वय, पत्ता, व्यवसाय, भागसंख्या व प्रवेश शुल्क इत्यादींचा समावेश होतो. दुसरा आहे तलाठ्याचा दाखला. नियोजित सहकारी संस्थेच्या स्थापनेसाठी वेगवेगळ्या कुटुंबातील 10 व्यक्ती असाव्या लागतात. या व्यक्ती एकाच कुटुंबातील नाहीत असा दाखला तलाठ्याकडून मिळवून देणे अर्जासोबत जोडावा लागतो. तर 3 आहे संस्थेची उपविधी. तर पोटनियम. सहकारी संस्थेचे कामकाज महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 व नियम 1961 मधील तरतुदीनुसार चालते. उपविधी म्हणजे संस्थेचे अंतर्गत कामकाज व व्यवस्थापन चालविण्यासाठी तयार केलेल्या नियमांचा संच होय. हे उपविधी मुख्य प्रवर्तक तयार करतो. उपविधी म्हणजे एक प्रकारे संस्थेची घटना असते. नोंदणीची अर्जासोबत उपविधीच्या 4 प्रती जोडाव्या लागतात. निबंधकाच्या परवानगीशिवाय उपविधीमध्ये कोणताही बदल किंवा कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही. 4 आहे बँक शिलकीचा दाखला. नियोजित सहकारी संस्थेचे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत मुख्य प्रवर्तकाच्या नावे खाते उघडले जाते. या खात्यात भागभांडवलाची रक्कम व प्रवेश शुल्काची रक्कम जमा करावी लागते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून बँक शिलकीचा दाखला मिळवावा लागतो. हा दाखला नोंदणी अर्जासोबत जोडावा लागतो. 5 आहे जागेची ना हरकत प्रमाणपत्र. नोंदणी अर्जामध्ये नियोजित सहकारी संस्थेच्या कार्यालयाचा पत्ता लिहावा लागतो. संस्थेच्या कार्यालयासाठी ज्या व्यक्तीच्या मालकीची जागा आहे त्या जागा मालकांकडून ना हरकत प्रमाणपत्र घेणे आवश्यक असते. हे प्रमाणपत्र नोंदणी अर्जासोबत जोडावे लागते. 6 आहे औपचारिक सभेचे इतिवृत्त.
नियोजित सहकारी संस्थेच्या नोंदणी अर्जासोबत नोंदणीपूर्व घेतलेल्या प्राथमिक सभेच्या इतिवृत्तीची प्रत जोडावी लागते. 7 आहे प्रकल्प अहवाल. प्रकल्प अहवाल म्हणजे संस्थेच्या भविष्यकालीन प्रगतीचा आराखडा होय. या अहवालामध्ये उत्पन्नाचे मार्ग, उत्पादन खर्च, खरेदी विक्रीची व्यवस्था, संभाव्य नफा, अर्थक्षमता इत्यादी बाबींचा विचार करून संस्था नोंदणीस निबंधक परवानगी देतात. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीचे कागदपत्र अत्यावश्यक असतात आणि तेव्हाच आपल्याला संस्था स्थापनेसाठी किंवा परवानगीही मिळत असते. तर विद्यार्थ्यांनो, या प्रकरण क्रमांक 4च्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत थांबू. धन्यवाद.